हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील किन्होळा गावातील टोकाई माध्यमिक विद्यालय आता वादाच्या भोवऱ्यात सापडले. ग्रामपंचायतच्या जागेवर खाजगी संस्था कशी उभारली असा सवाल गावातील सेवा सोसायटीचे चेअरमन मारुती जाधव यांनी उपस्थित केलाय. चौकशी करा, अन्यथा आमरण उपोषणाला बसणार असल्याची माहिती देखील मारुती जाधव यांनी दिली आहे. जागेची चौकशी करा असं पत्र देखील मारुती जाधव यांनी हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांना दिले. काही दिवसापूर्वी या टोकाई माध्यमिक विद्यालयाचं उद्घाटन झालं होतं आणि आता टोकाई माध्यमिक विद्यालय वादाच्या भोवऱ्यात सापडले. ग्रामपंचायतच्या जागेवर खाजगी संस्था कशी उभारली असा सवाल संस्था चालकाला मारुती जाधव यांनी विचारलाय आणि या जागेची चौकशी करा असं पत्र देखील आता हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांना दिले गेले. लवकरात लवकर जागेची चौकशी करा अशी मागणी मारुती जाधव करतायत. तेव्हा या जागेची चौकशी होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण खाजगी संस्था ग्रामपंचायतच्या जागेवर कशी आली हा देखील मोठा सवाल उपस्थित होतोय. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.